दोन हजार चोवीस सालची जी लोकसभा निवडणूक झाली, त्या लोकसभा निवडणुकीला जेव्हा प्रारंभ झाला तेव्हा आम्ही Lokmat regional diaryमध्ये अहमदनगर मतदारसंघाबद्दल बोलताना एक भाकीत केलं होतं की तत्कालीन खासदार sujay vikhe patil आणि महाविकास आघाडीचे sharad pawar गटाचे उमेदवार nilesh lanke यांची लढत जी अहमदनगर होईल ती चुरशीची लढत होईल. त्यावेळेस आम्ही जे काही प्रिडिक्शन केलं होतं त्याबद्दल अनेक विखे समर्थक असं म्हटले की असं काही होणार नाही, कारण विखे हे एक मातब्बर घराणं आहे आणि त्यांच्या तुलनेत लंके हे खूप नवीन उमेदवार आहे, त्यामुळे विखे पाटील यांना फाईट देणं हे सोपं नाही असं त्यावेळेस अनेकांचं म्हणणं होतं. मात्र लोकमतने जो अंदाज वर्तवला होता की ही लढत चुरशीची होईल, तसंच घडलं आणि विखे पाटील पराभूत झाले. दुसरी एक गोष्ट आम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितली होती की विखे लंके ही जी लढत होईल ती लढत कदाचित न्यायालयात देखील पोहोचू शकते आणि घडलंही तसंच आहे. पराभूत उमेदवार डॉक्टर sujay vikhe patil यांनी खासदार nilesh lanke यांच्या निवडीला औरंगाबाद खंडपीठामध्ये आव्हान दिलं आहे आणि त्या बातम्या सर्व माध्यमांमध्ये प्रकाशित झालेल्या आहेत. नमस्ते, मी Sudhir Lanke, Lokmat regional diaryमध्ये आज आपण आज हे जाणून घेऊयात की sujay vikhe यांनी nilesh lanke यांच्या निवडीला का आव्हान दिलं आहे आणि आम्ही जे म्हणत होतो की ही निवडणूक न्यायालयात पोहोचेल ते ते का म्हणत होतो. यासाठी आपल्याला थोडासा या मतदारसंघाचा इतिहास पाहावा लागेल. एकोणीसशे एक्क्याण्णव साली sujay vikhe patil यांचे आजोबा बाळासाहेब विखे पाटील हे देखील या मतदारसंघातनं लोकसभेची निवडणूक लढले होते. त्यापूर्वी त्यांनी पाच निवडणुकांमध्ये, सलग पाच लोकसभा निवडणुकांमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जो कोपरगाव लोकसभा मतदारसंघ आहे तिथून विजय मिळवला होता. मात्र एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखे पाटील यांना काँग्रेसने उमेदवारी नाकारली होती. त्याचं कारण असं होतं की राजीव गांधी यांच्या विरोधात देश पातळीवर देश पातळीवर काही नेत्यांनी एक फोरम निर्माण केला होता आणि तो फोरम निर्माण करण्यामध्ये बाळासाहेब विखे पाटील यांची महत्त्वाची भूमिका होती असं काँग्रेस श्रेष्ठींना वाटत होतं आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी एकोणीसशे एक्क्याण्णव साली काँग्रेसने नाकारली होती. जेव्हा उमेदवारी नाकारली गेली त्यावेळेस बाळासाहेब विखे पाटील यांनी ती निवडणूक अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस काँग्रेसची येथील उमेदवारी ही यशवंतराव गडाख यांना मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसकडनं यशवंतराव गडाख आणि अपक्ष बाळासाहेब विखे अशी ती लढत झाली होती. त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब विखे पाटील यांना पराभव पत्करावा लागला होता. म्हणजे त्यावेळेस जी मतं मिळाली होती त्यामध्ये यशवंतराव गडाख यांना दोन लाख एकोणऐंशी हजार मतं मिळाली होती आणि बाळासाहेब विखे पाटील यांना दोन लाख सदुसष्ट हजार मतं मिळाली होती आणि अकरा हजार सहाशे सदोतीस मतांनी बाळासाहेब विखे यांचा पराभव झाला होता. त्यावेळेस यशवंतराव गडाख यांचं चिन्ह होतं पंजा आणि बाळासाहेब विखे हे अपक्ष लढताना त्यांचं चिन्ह होतं सायकल.
ह्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो सोळा जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी जाहीर झाला होता आणि त्यानंतर एकोणतीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी बाळासाहेब vikhe patil यांनी या निवडीला म्हणजे यशवंतराव गडाख यांच्या निवडीला औरंगाबाद खंडपीठामध्ये आव्हान दिलं. हे आव्हान देताना त्यांची भूमिका अशी होती की या निवडणुकीमध्ये यशवंतराव गडाख आणि sharad pawar यांनी माझ्या विरोधात या मतदारसंघामध्ये गैरप्रचार केला, माझं चारित्र्यहनन केलं गेलं आणि त्यामुळे मला निवडणुकीमध्ये फटका बसला आणि पराभवाला सामोरं जावं लागलं. आता हा गैरप्रचार नेमका काय होता? बाळासाहेब vikhe patil यांचं चिन्ह होतं सायकल आणि विखे यांचं म्हणणं होतं की यशवंतराव गडाख हे अनेक सभांमध्ये असं म्हटले की बाळासाहेब विखे प्रचाराच्या रॅलीज काढणार आहेत आणि त्यासाठी त्यांनी पाच हजार सायकल्स मागवलेल्या आहेत. जे कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी होतील त्यांना रॅलीनंतर बाळासाहेब विखे सायकल वाटणार आहेत. अशा पद्धतीच्या भाषा, अशा पद्धतीची भाषणं ही गडाख यांनी प्रचारामध्ये केली आणि मी लोकांना सायकलचं आमिष दाखवतो आहे असं त्यांनी प्रचारामध्ये सांगितलं. हा एक पहिला आरोप होता. दुसरी गोष्ट अशी होती की विखे यांनी या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावरती आर्थिक तरतूद केली आहे. तालुका पातळीवरील कार्यकर्ते फोडण्यासाठी बाळासाहेब विखे हे पन्नास हजार रुपये देणार आहेत, तर गाव पातळीवरील कार्यकर्ते फोडण्यासाठी पंचवीस हजार रुपये देणार आहेत. असे भावच vikhe patil यांनी कार्यकर्त्यांचे ठरवलेले आहेत, असाही एक आरोप गडाखांनी गडाखांनी अनेक भाषणांमध्ये केला असा विखेंचं म्हणणं होतं. आणखी एक जो आरोप होता की विखे यांनी चावड्यांच्या दुरुस्तीला पैसे देणं सुरू केलंय, मंदिरांच्या दुरुस्तीला पैसे देणं सुरू केलंय, त्यामुळे जनतेने मंदिरं दुरुस्त करून घ्यावीत, पैसे घेऊन दिवाळी साजरी करावी आणि मतं मात्र काँग्रेसला द्यावी असं यशवंतराव गडाख हे अनेक सभांमध्ये बोलले, त्यामुळे माझं चारित्र्यहरण झालं असं बाळासाहेब विखे यांचं म्हणणं होतं. आणि याबद्दल विखे असंही म्हटले की माझ्यावरील आरोप सिद्ध करा, आरोप जर सिद्ध झाले तर मी माघार घेतो. मात्र यशवंतराव गडाखांनी त्याला असं उत्तर दिलं की अशी जी काही आमिषे दाखवली जातात ही काही बॉन्ड पेपरवरती दाखवली जात नाहीत. त्यामुळे असं उत्तर यशवंतराव गडाखांनी दिलं आणि त्याबद्दलचे आरोप त्यांनी सुरूच ठेवले. sharad pawar हे त्यावेळेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये यशवंतराव गडाख यांच्या प्रचारासाठी आले होते आणि त्यांनी एकूण नऊ सभा या अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये घेतल्या होत्या गडाखांसाठी. sharad pawar यांनी देखील विखेंचे पैसे घ्या आणि मत मात्र गडाखांना द्या अशी काही भाषणं केली होती. त्यांनी नेवासा येथे ज्या सभा झाल्या किंवा श्रीगोंदा येथे त्यांची जी सभा झाली त्याच्या चित्रफिती, व्हिडिओफिती बाळासाहेब विखे यांनी औरंगाबाद खंडपीठात साक्षीसाठी दाखल केल्या होत्या. या खटल्यामध्ये जो विखे गडाख म्हणून खटला गाजला, या खटल्यामध्ये विखे यांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये जवळपास पंधरा साक्षीदार उभे केले होते आणि गडाख हे खटल्याच्या दरम्यान आजारी पडले होते.
हॉटेल अजंता अँबॅसेडर जे आहे औरंगाबादचं, त्या हॉटेलमध्ये ते राहायचे. तेथे त्यांच्यावरती उपचार देखील चालू होते आणि हॉटेलमध्ये गडाखांच्या साक्ष त्या खटल्यामध्ये घेतल्या होत्या. जवळपास तेवीस दिवस गडाखांनी त्या खटल्यामध्ये साक्ष दिली आणि या सगळ्या साक्षी त्या अजंता अँबॅसेडर हॉटेलमध्ये नोंदवल्या गेल्या होत्या. असा तो ऐतिहासिक खटला होता आणि sharad pawar हे मुख्यमंत्री असल्यामुळे सगळ्या महाराष्ट्राचं आणि एकूण देशाचं या खटल्याकडे लक्ष लागलं होतं. तीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी या खटल्याचा निकाल जाहीर झाला होता आणि म्हणजे जवळपास याचिका दाखल झाल्यानंतर दीड वर्षांनी हा निकाल लागला आणि जो निकाल दिला होता तो न्यायमूर्ती हळबे यांनी तो निकाल दिला होता. त्यामध्ये यशवंतराव गडाख यांची निवड खंडपीठाने रद्द ठरवली होती, कारण या आरोपां आरोपांमधून बाळासाहेब विखे यांचं चारित्र्यहरण झालं असं न्यायालयात सिद्ध झालंय असा न्यायालयाने निष्कर्ष काढला आणि त्यातून यशवंतराव गडाख यांची निवडणूक रद्द ठरवली. त्यासोबतच sharad pawar यांना या खटल्यामध्ये दोषी धरलं गेलं होतं. त्यांनी देखील बाळासाहेब विखे यांचं चारित्र्यहरण केलंय असा निष्कर्ष खंडपीठाने काढला होता. अर्थातच sharad pawar यांना दोषी धरल्यामुळे विरोधकांनी पवारांवरती मोठ्या प्रमाणावरती आरोप केले. ज्या पद्धतीने निलंगेकर मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती आरोप झाले होते आणि त्यांनी त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता, त्याच धर्तीवरती sharad pawar यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीच्या मागण्याही त्यावेळेस झाल्या आणि एकूणच ही बाब महाराष्ट्रामध्ये आणि देशभर त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती गाजली होती आणि sharad pawar यांना दोषी धरल्यामुळे sharad pawar देखील चिंतेत होते. मात्र त्यानंतर औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयानंतर काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये sharad pawar या खटल्याबद्दलचा आणि एकूणच या मतदारसंघाबद्दलचा अनुभव सांगत होते. त्यावेळेस पुन्हा एकदा sharad pawar यांनी त्याच आरोपांची पुनरुक्ती केली होती आणि ते तिथे पक्षाच्या बैठकीत बोलताना असं म्हटले की ज्या बाळासाहेब विखे यांना संसदेत काँग्रेसने पाच वेळा पाठवलं, ज्यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद दिलं, ज्यांना पक्षाने शक्ती दिली, पक्षश्रेष्ठींनी जर त्यांना एखाद्या निवडणुकीत थांबवलं असेल तर त्यांनी बंडखोरी का करावी, बंडखोरी करणं हे योग्य नाही असं मी निवडणुकीत बोललो होतो, याच्यामध्ये वावगं काय असं sharad pawar त्या पक्षाच्या बैठकीत म्हटले म्हटले होते बैठकीमध्ये. आणि पुढे जाऊन ते असंही म्हटले की मी आणखी एक वाक्य असं बोललो होतो की काही लोकांना असे वाटते की गरीब लोकां गरीब लोकांचा स्वाभिमान पैशांनी विकत घेता येतो, साड्या देतील, धोतर देतील, सायकल देतो म्हणतील, मंदिराचा जीर्णोद्धार करून देतो म्हणतील किंवा मशिदी दुरुस्त करू म्हणतील, असा पैसा घेणे बरोबर नाही. परंतु आता विचार करून मी सांगू इच्छितो की अतिरिक्त संपत्तीचे वाटप गरिबांमध्ये झालं पाहिजे, म्हणूनच असे पैसे वाटणाऱ्यांचा पराभव करा असं मी निवडणुकीत बोललो होतो, असा युक्तिवाद sharad pawar यांनी त्या त्यांच्या भाषणामध्ये केला होता आणि त्यांनी पुन्हा एकदा त्या आरोपांची पुनरुक्ती केली होती, ज्याच्याबद्दलही खंडपीठाने पुन्हा नाराजी व्यक्त केली होती, कारण त्यांच्या या स्टेटमेंटवर सुद्धा खंडपीठाचा त्यांनी अवमान केला म्हणून एक याचिका दाखल झाली होती. मात्र औरंगाबाद खंडपीठाचा जो काही निर्णय लागला होता त्यावरती अपील करण्यासाठी न्यायालयाने मुभा दिली होती, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये हे अपील दाखल झालं. सर्वोच्च न्यायालयामध्ये पुन्हा हिअरिंग झालं आणि मग सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना पवारांना दोषमुक्त केलं होतं. त्यात सर्वोच्च न्यायालय असं म्हटलं की पवारांसारख्या जबाबदार नेत्याने अशा पद्धतीची भाषणं करणं बरोबर नाही, मात्र त्यांची जी भाषणं आहे ती भ्रष्ट प्रॅक्टिस ठरत नाही, तो भ्रष्टाचार ठरत नाही, असा निष्कर्ष सर्वोच्च न्यायालयाने काढला आणि पवारांना दोषमुक्त केलं. अन्यथा पवारांना देखील सहा वर्षासाठी निवडणूक लढवणं अडचणीचं झालं असतं. मात्र सर्वोच्च न्यायालयाने गडाखांची निवडणूक रद्द ठरवणारा जो काही उच्च न्यायालयाचा निर्णय होता तो निर्णय कायम ठेवला आणि गडाखांची निवड रद्द ठरवली. मात्र खंडपीठाने असाही एक निर्णय दिला होता की गडाखांची निवड रद्द करताना खंडपीठाने बाळासाहेब विखे यांना विजयी घोषित केलं होतं. तो निर्णय मात्र खंडपीठाने बदलला आणि त्यांनी सांगितलं की बाळासाहेब विखे यांना विजयी घोषित करता येणार नाही, येथे पोटनिवडणूक घ्यावी लागेल. त्यामुळे गडाखांची निवडणूक रद्द ठरली. मात्र या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक झाली होती. या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आणखी एक आरोप असा झाला होता की vikhe patil यांनी या निवडणुकीसाठी तीन कोटी रुपये वेगळे ठेवलेले आहेत आणि जनता दलाने या मतदारसंघात उमेदवार देऊ नये किंवा मला पाठिंबा द्यावा यासाठी पन्नास लाख रुपये हे जनता दलाला दिले गेले किंवा जनता दलाचे उमेदवार बी जी कोळसे पाटील यांनी माघार घ्यावी, म्हणजे माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी माघार घ्यावी यासाठी त्यांना वीस लाख रुपये दिले गेले असा आरोप झाला होता. सर्वोच्च न्यायालयाने हा जो आरोप आहे की बी जी कोळसे पाटील यांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी वीस लाख रुपये दिले गेले, हा आरोप म्हणजे विखे यांचं चारित्र्य हनन आहे असं ग्राह्य धरलं आणि त्यामुळे गडाखांची निवडणूक लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्क्याण्णवचं कलम एकशे तेवीस चार नुसार रद्द ठरवली होती. या खटल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या खटल्यानंतर यशवंतराव गडाख यांना सहा वर्षासाठी निवडणुकीची बंदी घातली गेली होती. मात्र यशवंतराव गडाख यांनी निवडणूक आयुक्तापुढं आयोगापुढे आपली बाजू मांडली आणि टी एन शेषन यांनी सहा वर्षाच्या बंदीऐवजी त्यांना चार वर्ष बंदी केली. मात्र चार वर्ष पुढे त्यांना निवडणूक लढवता आली नाही. त्यासोबतच या खटल्यानंतर म्हणजे हा जो काही विखे गडाख खटला झाला त्यानंतर टी एन शेषन यांनी आदर्श आचारसंहितेची काही नियमावली लागू केली आणि निवडणुकीच्या प्रचारामध्ये त्यानंतर अनेक बदल झाले. अशा दृष्टीने हा एकोणीसशे एक्क्याण्णवचा खटला गाजला होता. हा खटला केवळ अहमदनगर जिल्ह्यापुरता किंवा अहमदनगर मतदारसंघापुरता मर्यादित राहिला नव्हता, तर देशभर आणि राज्यभर या खटल्याचे पडसाद उमटले. कारण एकूणच लोकशाहीमध्ये निवडणुका कशा पद्धतीने व्हाव्यात किंवा काय आरोप करावेत, काय करू नयेत, भाषणं कशी करावेत, कोणती भाषणं करू नयेत या संदर्भातील उहापोह या खटल्यामध्ये झाला होता.
त्यामुळेच ह्या खटल्याची पार्श्वभूमी असल्यामुळे आम्ही जो काही लोकमतने निवडणुकीच्या पूर्वी जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये आम्ही ही शक्यता व्यक्त केली होती की sujay vikhe patil आणि nilesh lanke यांची लढत ही सुद्धा अत्यंत काट्याची टक्कर आहे, अत्यंत चुरशीने लढत होईल. nilesh lanke हे जरी मातब्बर नसतील तरी एकूणच या मतदारसंघातील परिस्थिती पाहता ते जोरदार टक्कर देतील विखेंना आणि विखे या सगळ्या घडामोडीवरती बारीक नजर ठेवून राहतील, कारण यावेळेस देखील nilesh lanke यांची उमेदवारी ही sharad पवारांनी जाहीर केली होती आणि nilesh lanke यांच्यासाठी sharad पवारांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. विखे घराणं आणि sharad pawar यांच्यामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव साली संघर्ष झाला होता. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा sharad pawar यांनी nilesh lanke यांच्यासाठी प्रतिष्ठा पणाला लावल्यामुळे विखे या निवडणुकीकडे सुद्धा कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या नजर ठेवतील आणि पुन्हा एकदा ही निवडणूक न्यायालयात पोहोचू शकते असं भाकीत आम्ही त्याचमुळे केलं होतं. तसंच घडलंय. sujay vikhe patil यांनी nilesh lanke यांच्या निवडीला आव्हान देताना जे काही दावे केलेले आहेत, अद्याप त्यांची पिटिशन पूर्ण समोर आलेली नाही, कारण ती प्री ॲडमिशन स्टेटसला आहे. जेव्हा ती पिटिशन समोर येईल तेव्हा नेमकी त्यांनी काय युक्तिवाद केला आहे त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येईल. पण जे काही प्राथमिक चित्र समोर आले त्याच्यामध्ये काही मतदार काही मतमोजणी केंद्रांवरती मतदान प्रक्रियेमध्ये गडबडी झाल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. याच्याबद्दल त्यांनी निवडणूक आयोगाकडे देखील तक्रार नोंदवलेली आहे यापूर्वीच. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की nilesh lanke यांनी जो खर्च सादर केला त्या खर्चामध्ये तफावत आहे. आणि आणखी एक गोष्ट जी म्हटले की या निवडणुकीमध्ये भाषणांमध्ये आमच्याबद्दलचा अपप्रचार केला गेला. त्यामुळे आता नेमके काय मुद्दे अपप्रचाराचे होते, याचिकेमध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे त्याच्यावरनं आपल्याला त्याच्याबद्दलचे विश्लेषण करता येतील. मात्र एक गोष्ट जी या निवडणुकीमध्ये जी दिसली आहे ती ही की विखे यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात टीका झाली आणि तितकीच टीका nilesh lanke यांच्यावरती देखील झाली. sharad pawar या निवडणुकीच्या प्रचारामध्ये जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी गांधी मैदानामधील सभेत एक वक्तव्य असं केलं होतं की nilesh lanke यांची उमेदवारी मी जाहीर केल्यामुळे विखे एवढे घाबरले आहेत की त्यांनी एक उद्योजक माझ्याकडे पाठवला होता आणि काहीही करा पण nilesh lanke यांना या मतदारसंघामध्ये उमेदवारी देऊ नका असा निरोप पालकमंत्री विखे यांनी माझ्याकडे एका उद्योजकामार्फत पाठवला होता, असा आरोप sharad pawar यांनी sujay vikhe किंवा विखे घराण्यावरती या निवडणुकीत केला होता. बाळासाहेब थोरात यांनीही टीका केल्या. ते म्हटले की खासदारांनी पाच वर्षात काहीच कामं केली नाही, केवळ हौसमौज केली. nilesh lanke असं म्हटलं की हे धनवान आहेत, हे मतदारसंघामध्ये केले कधी गेलेच नाही. असे बरेच आरोप प्रत्यारोप हे विखे यांच्यावरती झाले होते. नेमके कोणत्या आरोपांच्या आधारे त्यांनी याचिका दाखल केलेली आहे ते अद्याप आपल्या समोर आले नाही. पण या निवडणुकीमध्ये एक असं दिसलंय की विखे यांनी सुद्धा nilesh lanke यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप केलेले आहेत. उदाहरणार्थ nilesh lanke हे पारनेर तालुक्यामध्ये दहशत करतात, गुंडगिरी करतात किंवा सुपा एम I D C मध्ये खंडणीखोरी सुरू आहे, अशा पद्धतीचे आरोप राधाकृष्ण विखे पाटील किंवा sujay vikhe यांनी या प्रचारामध्ये केलेले दिसले. जेव्हा अजित पवार हे पारनेरला मेळावा मेळाव्यासाठी आले होते, विखे यांच्या प्रचारासाठी आले होते, तेव्हा त्यांनी देखील nilesh lanke यांच्यावरती टोकाचे आरोप केले.
मात्र याबद्दल nilesh lanke काय भूमिका घेणार आहे किंवा ते देखील काही प्रतियाचिका विखेंच्या बद्दल न्यायालयामध्ये दाखल करणार आहेत का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र या निवडणुकीमध्ये एक माध्यम म्हणून एक जाणवलं की दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. त्यामुळे या याचिकेमध्ये आता युक्तिवाद काय होतील किंवा काय काय मुद्दे समोर येतील त्यावरती हा खटला कसा चालणार आहे हे ठरेल. मात्र एक सिद्ध झालंय की जशी एकोणावीसशे एक्क्याण्णवची लोकसभा निवडणूक ही विखे गडा खटल्यामुळे गाजली होती, तशीच आता दोन हजार चोवीस साली sujay vikhe आणि nilesh lanke यांच्यामध्ये जी लढत झाली ती लढत पुढील काही काळ तरी न्यायालयामध्ये गाजेल. पुन्हा एकदा एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आठवणी ताज्या होतील आणि या खटल्यामध्ये निकाल काय लागेल याकडे देखील अनेकांचं लक्ष राहील. त्यामुळे त्याबद्दलचे विश्लेषण आपण पुन्हा जाणून घेऊया. पण एक मात्र गोष्ट नक्की आहे की आता ज्या दोन महिन्याने विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये देखील हा विखे लंके संघर्ष किंवा विखे लंके आता जो काही खटला सुरू होऊ घातलेला आहे त्याचे पडसाद त्या विधानसभा निवडणुकांमध्ये देखील उमटतील आणि त्यामध्ये विखेंवरती नेमके आरोप किती करायचे किंवा कशा पद्धतीने करायचे याच्याबद्दल देखील आता विरोधकांना विचार करावा लागेल. तर एकूण एकूणच विखे आणि लंके या खटल्याकडे आपलं यापुढेही लक्ष राहील. जेव्हा पिटिशन समोर येईल तेव्हा नेमका युक्तिवाद या याचिकेमध्ये काय करण्यात आलेला आहे त्याच्या आधारे आपण विश्लेषण समजून घेऊया. तुर्तास येथेच थांबतो. धन्यवाद.